नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सज्जनाशी सज्जन, दुर्जनाशी दुर्जन, खरी आणि विश्वसनीय माहिती पाहण्यासाठी तुमच्या हक्काचं चॅनल ज्याचं नाव आहे गुरुजन. विद्यार्थी मित्रांनो, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेमध्ये तुम्हाला पुन्हा एकदा आधार व्हेरिफिकेशन करायला सांगितलेलं आहे. हे आधार व्हेरिफिकेशन करत असताना अनेक विद्यार्थ्यांचे मनामध्ये अनेक प्रश्न, त्या प्रश्नांची उत्तरं आता या live च्या माध्यमातून आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो बघा, अतिशय सोपे प्रश्न प्रशिक्षणार्थी बांधवांचे होते आणि आधार व्हेरिफिकेशनमुळे आपणा सर्वांचा आता पगार थांबलेला आहे, ही गोष्ट आपणा सर्वांना ज्ञात आहे. आणि म्हणून दोनदा, तीनदा, चार वेळा आपण आधी व्हेरिफिकेशन केलेलं असून सुद्धा आपल्याला पुन्हा एकदा आधार व्हेरिफिकेशन करण्याची आवश्यकता या ठिकाणी पडत आहे. या अनुषंगाने आपण जो आधीचा व्हिडिओ टाकलेला होता त्या व्हिडिओवर काही कमेंट्स आलेले आहेत, आता आपण त्या एक एक करून वाचूयात. बघा, पहिली कमेंट अशी होती की सर, सरकारकडे फंड नाही म्हणून असं म्हणत आहेत, असं वैभव जोशी यांचं म्हणणं आहे. त्या संबंधात की सरकारकडे पैसे नाही आहेत आणि त्यामुळं शासन आपल्याला अशा पद्धतीचे उडवाउडवीचे उत्तर देत आहे. दुसरी प्रतिक्रिया आपण वाचूया. पाच मंथ झाले राव, तुम्ही करता काय? यांचं म्हणणं बरोबर आहे की पाच महिन्यापासून जर आधार व्हेरिफिकेशन करा करण्याची आवश्यकता पडत असेल तर मग इतका वेळ कशासाठी लागतो किंवा प्रशिक्षणार्थी बांधवांनी नेमकं काय करायचं, पाच पाच महिने पगार झालं तर ते त्यांचं बरोबर आहे. पुढचा प्रश्न आहे यश दादा यांचा. ते म्हणतात की आमची जॉईनिंग अजून झाली नाही, काय करावे? जर तुमची जॉईनिंग झाली नसेल दादा तर मला असं वाटतं की आपण आस्थापनेला संपर्क करावा. आस्थापनेच्या ईमेलवरती सूचना आलेल्या आहेत. तुमच्या जिल्ह्याचं जे पत्र आहे तर ते पत्र घेऊन तुम्ही तुमच्या आस्थापनेला दाखवावं. तरी जर त्यांनी तुम्हाला रिस्पॉन्स दिला नाही किंवा तुमची जॉईनिंग करून घेतली नाही तर त्यांच्यावरती कारवाई करण्याचे सध्या तुमच्याकडे त्या पत्रामध्ये स्पष्ट नमूद केलेलं आहे की जर तीस तारखेपर्यंत प्रशिक्षणार्थी बांधवांची जॉईनिंग झाली नसेल तर यासाठी कारणीभूत आस्थापना राहील. तर अशा पद्धतीने तुम्ही जॉईनिंग करून घ्यावी अशी तुम्हाला विनंती आहे. पुढचा प्रश्न आहे सोनू राऊत यांचा. ते म्हणतात की जॉईनिंग झाली नाही ना सर, अजून किती वेळा करायचं आधार व्हेरिफिकेशन? तर या संदर्भामध्ये खरंच ही खूप मोठी अडचण आहे विद्यार्थ्यांची की जॉईनिंगसुद्धा होत नाही आहे आणि आपल्याला वारंवार व्हेरिफिकेशनसुद्धा करावं लागत आहे. तर अजून एकदा तुम्हाला व्हेरिफिकेशन करायचं आहे, कारण की पंधरा तारखेला हे पत्र निघालेलं आहे. याचा अर्थ त्या चौदा तारखेला सूचना मिळालेल्या असतील. जर तुम्ही चौदा तारखेच्या आधी व्हेरिफिकेशन केलेलं असेल तर तुम्ही कुठल्याही कम्प्युटर सेंटरवर न जाता आणि पैसे खर्च न करता साध्या मोबाईलवरनं आधार व्हेरिफिकेशन करावं अशी मी तुम्हाला सर्वांना विनंती करतो, म्हणजे जेणेकरून आपल्याला खर्च येणार नाही. पुढचा प्रश्न आहे की गव्हर्नमेंट दहा वेळा परीक्षा घेत आहे, माणसाले पटवाची आणि प्रशिक्षणार्थी आहे की चेक करायचं, अपलोड करून का कर करेल अर्जुन आमचा विभागीय कार्यालयात कॉलेज करणारे प्रशिक्षणार्थी रुजू झाले आहेत. रामू गावडी यांची ही प्रतिक्रिया आहे. ही थोडीशी मला समजली नाही आहे, परंतु त्यांचं असं म्हणणं आहे कदाचित की परी गव्हर्नमेंट आपली दहा दहा वेळा परीक्षा घेत आहे, माणसाले पटवाची आणि प्रशिक्षणार्थी आहे चेक करायचं. हां, माणसांना पाठवायचं आणि प्रशिक्षणार्थी चेक करून घ्यायचं. अपलोड का बरं करून राहिले? विभागीय कार्यालयामध्ये कॉलेज करणारे प्रशिक्षणार्थी रुजू झालेले आहेत असं त्यांचं म्हणणं आहे. ओके, पुढचा प्रश्न बघूयात. लेट व्हिडिओ टाकला सर, तेव्हा आले होते व्हेरिफिकेशनचं, सगळ्यांचं झालं आहे व्हेरिफिकेशन. नाही, आधीसुद्धा त्यांनी व्हेरिफिकेशन करायला सांगितलेलं होतं. आपण स्वतः दोन महिने झाले व्हेरिफिकेशन करा असं प्रशिक्षणार्थी बांधवांना सांगत आहोत, परंतु अडचण अशी आहे की त्यांनी वेबसाईट ज्या वेळेला आता चेक चेंज केलेली आहे तर त्या चेंज केलेल्या वेबसाईटवरती विद्यार्थ्यांचा डेटा अपलोड झालेला आहे आणि बरेचसे असे प्रशिक्षणार्थी बांधव आहेत की ज्यांचा अद्यापपर्यंत देखील हा डेटा अपलोड झालेला नाही आहे, त्यामुळं त्यांचं नाव हे जिल्हा सहाय्यक आयुक्त कार्यालयामध्ये दर्शवत नाही आहे. म्हणून जर प्रशिक्षणार्थी बांधवांचं नाव जिल्हा कौशल्य विभा- विकास विभागाच्या पोर्टलवरती दिसलं नाही तर अशा विद्यार्थ्यांना रिजॉईनिंगच्या प्रोसेसमध्ये भाग घेता येणार नाही. म्हणून त्यांनी पुन्हा एकदा आधार व्हेरिफिकेशन करणं कंपल्सरी सांगितलेलं आहे. सोबतच जोपर्यंत व्हेरिफिकेशन होणार नाही तोपर्यंत पगारसुद्धा होणार नाही असं त्यांचं म्हणणं आहे. पुढचा प्रश्न आपण घेऊयात की sir, Aadhaar card number employer प्रोफाईलमध्ये चुकीचा दाखवत आहे, त्यामुळे जॉईनिंग होत नाही, काय करावे? आता बघा, जर तुमचा आधार नंबर चुकीचा असेल एम्प्लॉयर प्रो प्रोफाईलमध्ये तर तुम्ही जिल्हा सहाय्यक आयुक्त कार्यालयामध्ये जाऊन हा चेंज करू शकता. एम्प्लॉयर प्रोफाईलवरती तुमचा आधार कार्ड नंबर चुकीचा तेव्हाच दाखवू शकतो ज्या वेळेला तुमच्या इंटर्न लॉग इनवरून तो चुकीचा भरला गेला असेल. तुमच्या एम्प्लॉयरने तुमची नोंदणी करत असताना जर समजा तुमची नोंदणी तुम्ही स्वतः केली नाही आणि एम्प्लॉयरने केलेली असेल, म्हणजे ज्या आस्थापनेमध्ये तुम्ही करत होता त्यांनी तुम्ही गुगल फॉर्म भरून दिला असेल किंवा ऑफलाईन फॉर्म भरून जर दिला असेल तर अशा केसमध्ये तुमची जी प्रोफाईल आहे तर ते एम्प्लॉयरने तयार केलेली असेल आणि म्हणून तुमच्या व्यतिरिक्त जर दुसऱ्या कोणाने आधार कार्ड दाखवलेलं असेल तर त्याच्यामुळं कदाचित चुकीचं नाव दिसत असेल, म्हणून तुमची जॉईनिंग होत नसेल. मी तुम्हाला विनंती करतो की तुम्ही जिल्हा सहाय्यक आयुक्त कार्यालयामध्ये याच्या संदर्भामध्ये पत्र लिहावं. तसं विनंती पत्र गेल्याच्या नंतर त्याला वेळ लागेल, त्या प्रोसेसला ताबडतोब होणार नाही, परंतु होऊ शकते. पुढचा प्रश्न बघा, आतापर्यंत दोन वेळा विकास शिंदे यांनी आधार व्हेरिफिकेशन केलेलं आहे. विकास दादा, तुम्ही जर या पंधरा तारखेनंतर जर केलं असेल व्हेरिफिकेशन तर करू नका, परंतु पंधरा तारखेच्या आधी जर केलेलं असेल तर पुन्हा एकदा करून टाकायला पाहिजे असं मला वाटते. बंद करून टाका लाडका भाऊ योजना, नुसतं पागलपणा लावला, चार महिने होऊन गेले पगार नाही देत, लाडकी बहीणला बरोबर पैसे देता हे यांच्याकडे. हे बरोबर आहे विकासदादा यांचं म्हणणं की लाडक्या बहिणीच्या खात्यावरती पंधराशे रुपये जात आहेत, परंतु लाडक्या भावांना काम करून देखील अद्यापर्यंत पैसे मिळत नाही आहेत, ही सुद्धा वस्तुस्थिती आहे.
तर या संदर्भामध्ये शासनाने तातडीने खऱ्या अर्थानं निर्णय घ्यायला पाहिजे आणि आपल्या खात्याचे जे मंत्री आहेत मंगलप्रभात लोढा साहेब यांनी सुद्धा थोडंसं गांभीर्यानं आपलं प्रकरण घेतलं पाहिजे, तेव्हा आपल्याला न्याय मिळू शकतो. पुढचा प्रश्न आपण घेऊयात की सर, आम्ही दोन वेळेस दोन वेळेस आधार व्हेरिफिकेशन केलं आहे, पुन्हा व्हेरिफिकेशन करायचं का? मनीषाताई यादव यांचा प्रश्न आहे. मनीषाताई बघा, तुमचं व्हेरिफिकेशन पंधरा तारखेच्या आधीचं जर असेल तर तुम्ही एकदा पुन्हा व्हेरिफिकेशन करा. जे तुमचे डॉक्युमेंट्स आहेत ते अपलोड केलेले व्यवस्थित आहेत की नाही. काही विद्यार्थ्यांनी डोमिसाईलच्या ठिकाणी दहावीची जो बोर्ड सर्टिफिकेट होतं ते अपलोड केलेलं आहे, तर तसं करू नका, तुमचे ओरिजिनल डॉक्युमेंटच अपलोड करा. डोमिसाईल वगैरे जे आहे तर ते आपल्याला एका दिवसामध्ये तहसीलमधून मिळू शकते. ज्यांच्याकडे नसेल त्यांनी ते तहसीलमधून उपलब्ध करून घ्यावी ही विनंती. पुढचा प्रश्न आहे, जर कॉलेजला तर मला पेमेंट होईल का, न तर का मला कळायला जाईल? सर, जर मी कॉलेजला तर मला पेमेंट होईल का, ना तर का मला काढायला जाईल? आता हा प्रश्न समजणं मला काय समजला नाही, परंतु मला असं वाटतं की बा मी कॉलेजला आहे तर मला पेमेंट होईल का, असं जर तुमचा प्रश्न असेल तर तुम्ही रेग्युलर जर शिक्षण घेत असाल तर तुमचा पगार होणार नाही, ही गोष्ट लक्षात घ्या. किंवा ज्या विद्यार्थ्यांचं प्रशिक्षण शिक्षण पूर्ण झालेलं आहे, माफ करा, शिक्षण पूर्ण झालेलं आहे अशा विद्यार्थ्यांसाठी ही योजना आहे. त्यामुळं तुमचं शिक्षण चालू जर असेल तर तुम्ही या योजनेचा लाभ कृपया घेऊ नका अशी तुम्हाला विनंती. कारण की इन सर्व्हिसमध्ये किंवा इन म्हणजे चालू एज्युकेशन असेल तर या योजनेचा लाभ घेता येत नाही असे निकष आहेत. हे जर अधिकाऱ्यांना माहिती झालं तर तुमच्यावरती कारवाई होऊ शकते आणि जो तुमचा पगार भेटलेला आहे तो सुद्धा परत जाऊ शकतो. हा प्रश्न मला असा समजलेला आहे. जर तुमचा प्रश्न वेगळा असेल तर ते तुम्ही नंतर मला कळवावे ही विनंती. पुढचा प्रश्न आहे धम्मशिलाताई यांचा. ते असं म्हणतात की सर, लास्ट तारीख किती आहे? तर हे बघा विद्यार्थी मित्रांनो, याची लास्ट तारीख नाही आहे, आपण व्हेरिफिकेशन कधीसुद्धा करू शकतो, परंतु तुम्ही लवकर करून घ्या, तुमचा पगार होईल. आणि जर तुम्ही तुम्हाला असं वाटलं की बा ठीक आहे मी नाही करत, मी नंतर करतो, तर तुमच्यामुळं तुमच्या आस्थापनेमधील सर्वांचा पगार थांबू शकतो, ही गोष्ट सर्वांनी लक्षात घ्यावी. पुढचा प्रश्न आहे की सर, प्रत्येक वेळी आधार अपडेट केलेले आहे तरीसुद्धा आस्थापना लॉग इनला नाव नाही दिसत आहे, तर कौशल्य विभागाला सुद्धा दिसत नाही आहे. तर यामागचं तेच कारण आहे की तुम्ही जे आधार व्हेरिफिकेशन केलेलं असेल ते आधी केलेलं असेल, वेबसाईट चेंज झालेली आहे, त्याच्यावरचा जो डेटा होता तो ॲनालिसिस आणि इंटरप्रिट झाल्याच्या नंतर काही डेटा लॉस झाला असेल कदाचित, किंवा अशी शक्यता नाकारता येत नाही, आणि म्हणून त्यांनी आपल्या सर्वांना पुन्हा एकदा आधार व्हेरिफिकेशन करायला लावलेलं आहे. तर आपण सर्वांनी एकदा प्रोफाईल एडिट करून त्याची प्रिंट काढावी ही विनंती. म्हणजे आता तुमचं नाव कौशल्य विभागाला दिसेल. जर तुमचं नाव कौशल्य विभागाला दिसत नसेल तर याचा अर्थ आहे की तुम्हाला पुन्हा एकदा व्हेरिफिकेशन करणे आवश्यक आहे. पुढचा प्रश्न आहे उषाताई यांचा. उषाताई असं म्हणतात की सर, माझं आधार व्हेरिफिकेशन झालं आहे परंतु जिल्हा ऑफिसला नाव दिसत नाही, पुन्हा आधार व्हेरिफिकेशन करायला गेले तर सबमिट झेडपी दाखवत आहे. तर आधार व्हेरिफिकेशन होत नाही, काय करता येईल? ताई बघा, तुम्ही तुमचा जो युजर I D आणि पासवर्ड आहे तर तो एंटर करून तुमची प्रोफाईल एकदा पुन्हा अपडेट करा. जर त्याच्यामध्ये काहीच बदल नसेल तर काहीच करू नका, परंतु तुमचं नाव वगैरे ते तर ऑलरेडी तसंच राहते, पत्तासुद्धा तसाच राहतो. जे डॉक्युमेंट्स आहेत तुमचे दहावी बारावीची मार्कशीट आणि त्याच्यानंतर ग्रॅज्युएशनचं सर्टिफिकेट आणि डोमेसाईल आणि आधार कार्ड, तर त्याला एकदा पुन्हा अपलोड करा आणि त्याची एकदा प्रिंटआउट काढा, तुमचं नाव शंभर टक्के दिसेल. पुढचा प्रश्न आहे की आता वीस डेज पूर्वी आधार व्हेरिफिकेशन केलं होतं तर परत करायचं आहे का? हो, तुम्ही वीस दिवसापूर्वी जर आधार व्हेरिफिकेशन केलेलं असेल तर ते वेबसाईट आपलं काय म्हणतात त्याला अपडेट झाल्याच्या नंतर पुन्हा एकदा व्हेरिफिकेशन करायला सांगितलेलं आहे. म्हणून अनेक विद्यार्थ्यांचे नावंसुद्धा दिसत नाही आहे. ॲक्च्युली अशा विद्यार्थ्यांनी व्हेरिफिकेशन केलेलं आहे तरीसुद्धा त्यांचं नाव दिसत नाही आहे. माझी प्रशिक्षणार्थी बांधवांना विनंती आहे की तुम्ही एकदा पुन्हा हे व्हेरिफिकेशन एकदा करावं मोबाईलच्या सहाय्यानं. मोबाईलमध्ये आपण डेस्कटॉप मोड ऑन करून अगदी सोप्या पद्धतीनं हे करून घेऊ शकतो. काही कमेंट्स आहेत त्या आपण घेऊयात, म्हणजे आपल्या प्रशिक्षणार्थी बांधवांना थोडंसं बरं वाटेल. एक मिनिट, तुमच्या कमेंट्स हां वर दिसतील अशा पद्धतीनं आपण करूयात. नामदेव दादा बनसोडे यांचा प्रश्न आहे की साहेब पुढील नियोजन काय आहे, तुकाराम बाबांना live घ्या. बनसोडे सर, मी नऊ वाजता आदरणीय तुकाराम बाबा यांना live घेणार आहे. आज तुकाराम बाबा यांची live ठीक नऊ वाजता सुरू होणार आहे. नऊ साडेनऊ समजा नऊ साडेनऊच्या दरम्यान आपण लाय तुकाराम बाबा यांची live घेणार आहोत. पुढचा प्रश्न आहे की पुढील नियोजन सांगा. आता बघा, एकवीस तारखेला जे आहे तर ते बाबांनी राज्यव्यापी प्रशिक्षणार्थी बांधवांचा सहविचार सभा ठेवलेली आहे. या सहविचार सभेला आपण सर्वांनी उपस्थित राहावं ही एक विनंती आहे. नामदेव बनसोडे म्हणतात की सर, मी पंढरपूर येथील उपविभागीय पोलीस अधिकारी कार्यालय पंढरपूर येथे प्रशिक्षणार्थी म्हणून आहे. तीन महिने झाला पगार झालेला नाही आहे. तर बघा, प पगार झालेला नसेल तर त्याच्यामागचं कारण आहे आधार व्हेरिफिकेशन. आता जे त्यांनी सांगितलेलं आहे ते काही विद्यार्थ्यांचं पूर्वी व्हेरिफिकेशन न करता सुद्धा पगार आलेला आहे, परंतु ज्या विद्यार्थ्यांचा पगार राहिलेला आहे त्याच्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणावरती बोगस प्रशिक्षणार्थी आहेत आणि काही प्रशिक्षणार्थी दोन ठिकाणी पगार घेत आहेत असं शासनाच्या निदर्शनास आलेलं आहे. आणि म्हणून त्यांनी पुन्हा एकदा सर्व प्रशिक्षणार्थी बांधवांना व्हेरिफिकेशन करायला सांगितले. मग त्याच्या त्या सूचनानुसार अनेक विद्यार्थ्यांनी व्हेरिफिकेशन केलं सुद्धा, परंतु तरीसुद्धा आणखी शासनाने एकदा पुन्हा एकदा व्हेरिफिकेशन करायला लावलेलं आहे. त्याच्यामुळं दामिनी चित्रपटामध्ये एक डायलॉग होता की तारीख पे तारीख, तारीख पे तारीख. आता सध्या प्रशिक्षणार्थी बांधवांच्या जीवनामध्ये असं झालेलं आहे की व्हेरिफिकेशन पे व्हेरिफिकेशन, व्हेरिफिकेशन पे व्हेरिफिकेशन, आंदोलन पे आंदोलन, चर्चा पे चर्चा, व्हाट्सएप पे चर्चा, फेसबुक पे चर्चा, इंस्टाग्राम पे चर्चा, सब तरफ चर्चा चर्चा.
का कब आएगा हाथ में पर्चा, कब आएगा हाथ में पगार, वो मालूम नहीं, लेकिन ये सब शुरू है. Verification, verification, verification. पुढचा प्रश्न आहे, गौरव पुराणे सर म्हणतात की सर पुन्हा व्हेरिफिकेशन करायचे का? गौरव दादा हो, पुन्हा व्हेरिफिकेशन एकदा करावं लागणार आहे. सर व्हेरिफिकेशन करून पण काय फायदा नाही, हे सुद्धा तुमचं बरोबर आहे. परंतु आता आपल्याला काय म्हणताल की आपण आता लढून लढून शासनाला घेतलं, शासनसुद्धा आपल्याला आता रडू रडूच देत आहे. गौरव पुराणे यांचं म्हणणं आहे की मी मागच्या महिन्यात केले होते. दादा गौरव दादा, आपल्याला पुन्हा एकदा आधार व्हेरिफिकेशन करावं लागणार आहे. प्रशांत पांचाल सर यांचा प्रश्न आहे की सर पुन्हा एकदा आधार व्हेरिफिकेशन करायचं आहे का? हो, आधी जरी व्हेरिफिकेशन केलेलं असेल तरीसुद्धा त्यांनी पुन्हा एकदा व्हेरिफिकेशन करायला सांगितलेलं आहे. पंधरा तारखेच्या नंतर तुम्ही व्हेरिफिकेशन केलेलं असेल तर करू नका, परंतु त्याच्या आधी जर केलं असेल तर आपण सर्वांनी एकदा व्हेरिफिकेशन करावं ही विनंती. हा, तर अशा पद्धतीनं आपण कमेंट्समधले सुद्धा प्रश्न घेतलेले आहेत आणि आधीचे जे प्रश्न विचारले होते ते सुद्धा.